आणि या साऱ्या गडबड गोंधळामध्ये महाराजांच्या सैन्याला खानाचीच दोन मुलं सापडली. दोन्ही मुलांना साखळदंडाने बांधून महाराजांसमोर पेश करण्यात आले. त्यातला एक सरदार उठला आणि म्हणाला, राज राजा, खानाचीच पोरं आहे ती, काय करायचं यांचं? तेवढ्यात दुसरा एक सरदार उठला आणि म्हणाला, काय करायचं म्हणजे? अहो राजा, इचवाचं पिल्लू आहे, आज ना उद्या स्वराज्यावरती डंक मारेल. राज राजा, आजच्याच मुंडकी उडवा यांची. महाराजांनी सर्वांचं म्हणणं ऐकून घेतलं. कमरेवरील समशेरीला हात दिला. महाराज सिंहासनावरून उठले. एक एक पाऊल त्या मुलांच्या दिशेने जाऊ लागले होते. त्या दोन्ही मुलांच्या डोळ्यासमोर किर्र अंधार दाटला होता. त्या दोन्ही मुलांचे हात पाय थरथर कापू लागले होते. त्या दोन्ही मुलांच्या मनामध्ये असं चाललं होतं की राजा शिवाजीनं आमच्या बलाढ्याशा बापाला म्हणजेच अफजल खानालाही जिवंत सोडलं नाही, तो शिवाजी आम्हाला काय जिवंत सोडेल? महाराज एक एक पाऊल त्या मुलांच्या दिशेने जात होते. महाराज त्या दोन्ही मुलांच्या जवळ गेले आणि त्या दोन्ही मुलांच्या खांद्यावरती हात ठेवून महाराज म्हणाले, डरो मत. काय म्हणाले महाराज? डरो मत. अरे, तुमच्या बापाला म्हणजेच बलाढ्याशा अफजल खानाला मारणं हा माझा राजधर्म होता आणि तुम्हाला जिवंत सोडणं हा माझा माणूस धर्म आहे. जसा हा राजा शिवाजी आपला राजधर्म पाळतो ना, तसाच हा राजा शिवाजी आपला माणूस धर्मही पाळतोच पाळतो. तुम्हाला तुमच्या मुलखामध्ये सुखरूप पोहोचवलं जाईल आणि या स्वराज्यात तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि त्याच दोन्ही मुलांच्या हातून खानाच्या प्रेतावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्या दिवशी ती पोरं दाही मोकून रडत होती आणि त्यातील काही अश्रू होते ते त्यांच्या मेलेल्या स्वतःच्या बापासाठी म्हणजेच अफजल खानासाठी, आणि त्यातील काही अश्रू होते ते तुमच्या आमच्या बापासाठी, स्वराज्याच्या बापासाठी, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी. जगात पहिल्यांदाच असं घडत होतं की मेलेल्याचा माणूस हा मारणाऱ्यासाठी रडत होता. आणि जिथे जिथं असं घडतं ना, तिथं तिथं माझ्या शिवबाचं शिवराज्य घडतं, तिथं तिथं माझ्या शिवबाचं स्वराज्य घडतं. आणि जिथं जिथं स्त्रियांचा अनादर केला जातो ना, तिथं तिथं रामायण आणि महाभारत घडतं. आणि जिथं जिथं स्त्रियांचा आदर केला जातो ना, तिथं तिथं माझ्या शिवबाचं स्वराज्य घडतं, तिथं तिथं माझ्या शिवबाचं शिवराज्य घडतं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता.